नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 400+ किंवा 600+ जागांसाठी या ठिकाणी विविध पदांसाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये कार्यकारी या संवर्गातील 175 जागा आहेत, ज्यासाठी तुम्हाला 30,000 ते 1,20,000 पे स्केल पाहायला मिळत आहे. तर मल्टी टास्किंग स्टाफ अर्थात MTS किंवा शिपाई संवर्ग आपण हे म्हणू शकतो, यातील 464 जागांसाठी 16,000 ते 25,000 पे स्केल पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी एक्झाम सेंटर्स आहेत, त्या ठिकाणी एक्झाम देऊ शकता. ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Dedicated Freight Corridor Corporation of India Limited यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भारत सरकार रेल मंत्रालय यांचा हा उपक्रम आहे, त्यांच्या अंडर ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, जे काय फ्रेट कॉरिडॉर आहेत, कॉर्पोरेशन आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये विविध ठिकाणी, त्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरीची संधी या ठिकाणी मिळू शकते. बघूया आपण वॅकन्सीज कोणकोणत्या आहेत ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर बघा, details of post, essential qualification त्यांनी सांगितलं आहे, ज्यामध्ये पहिलं पद आहे ज्युनियर मॅनेजरचं, स्केल त्यासाठी 50,000 ते 1,60,000चा मिळत आहे तुम्हाला, ज्यामध्ये टोटल ज्युनियर मॅनेजर फायनान्सच्या 3 जागांसाठी भरती होत आहे. कॅटेगरी वाईज दिलेलं विश्लेषण तुम्ही पाहू शकता. एसेन्शियल क्वालिफिकेशन तुम्ही बघा, pass in final examination of CA CMA from Institute of Chartered Account of India, CA असणे आवश्यक आहे या ठिकाणी या पदासाठी अर्ज करण्यासाठी. त्यानंतर दुसरा संवर्ग जो आहे तो एक्झिक्युटिव्ह मधला आहे, ज्यामध्ये विविध पदे भरली जात आहेत मित्रांनो. त्यातील पेस्केल सर्व पदांसाठी 30,000 ते 1,20,000 तुम्हाला पाहायला मिळत आहे. एक्झिक्युटिव्ह सिव्हिल याच्या टोटल 36 जागा आहेत. अगेन कॅटेगरी वाईज विश्लेषण पाहू शकता तुम्ही, मी या ठिकाणी ते एक्सप्लेन करत नाही आहे, डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. एसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, 3 years diploma in civil engineering, civil engineering transportation किंवा construction, civil engineering public health, then water resource from recognise institute with not less than 60% mark. जे सिव्हिल इंजिनियर झालेले भरपूर कॅन्डिडेट असतील ते या ठिकाणी अप्लाय करू शकतील. तुमच्याकडे जर डिप्लोमा असेल 3 वर्षाचा तर तुम्हाला अर्ज करता येईल 36 जागांसाठी. त्यानंतर बघा, सिव्हिल इंजिनियर झाल्यानंतर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल याच्या 64 जागा आहेत. अगेन कॅटेगरी वाईज विश्लेषण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यासाठी अगेन 3 वर्षाचा डिप्लोमा तुमचा रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये, ज्यामध्ये electrical, electronics, electrical electronics, power supply, industrial electronics, applied इलेक्ट्रॉनिक्समध्ये असणे आवश्यक आहे. अगेन 60%चा क्रायटेरिया यासाठी सुद्धा त्यांनी ठेवलेला आहे. तिसरं पद आहे executive signal and telecommunication, again 75 जागा याच्या भरल्या जात आहेत. याच्याही नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत. कॅटेगरी जे विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता. यासाठी सुद्धा 3 वर्षाचा डिप्लोमा इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्समध्ये, टेलिकम्युनिकेशनमध्ये असेल किंवा रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये, जी फील्ड भरपूर या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे ती तुम्ही पाहू शकता. यापैकी कोणत्याही एका फील्डमध्ये तुमचा डिप्लोमा झालेला असेल तर तुम्ही या 75 जागांसाठी अप्लाय करू शकता, पण 60% मार्क्सचा क्रायटेरिया यासाठी सुद्धा लागू आहे.
ही एक्झिक्युटिव्ह किंवा कार्यकारी संवर्गातील पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाचं पद या ठिकाणी भरलं जात आहे, जे आहे MTS अर्थात मल्टी टास्किंग स्टाफ. आपण शिपाई संवर्ग असं म्हणू शकतो, मात्र त्याचं काम हे वेगळं असणार आहे मित्रांनो. यामध्ये 16,000 ते 45,000 हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या MTSच्या 464 जागांपैकी ओपनच्या 194 जागा आहेत, SC साठी 70 जागा आहेत, STच्या 72 जागा आहेत, 32 जागा आहेत, OBC NCL 122 जागा आहेत, तर EWSच्या 46 जागांसाठी भरती होत आहे. यापैकी हँडिकॅपला 33 आणि एक्स सर्व्हिसमॅनला 113 जागा रिझर्व्ह आहेत. एक्स सर्व्हिसमॅनला सुद्धा भरपूर जागा आहेत, त्याही तुम्ही या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. आता क्वालिफिकेशन बघा, महत्वाची गोष्ट, मॅट्रिक्युलेशन प्लस अर्थात 10वी उत्तीर्ण प्लस तुमच्याकडे कमीत कमी 1 वर्षाचा ड्युरेशनचा कोर्स पाहिजे, अप्रेंटिसशिप पाहिजे किंवा ITI approved by NCVT SCVT झालेलं असेल with not less than 60% marks in ITI, तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकता. थोडक्यात 10वी उत्तीर्ण प्लस 1 इयर ड्युरेशनचा तुमचा कोर्स ITI अप्रेंटिसशिपचा किंवा ITI 60% झालेला असेल तर तुम्हाला या पदासाठी किंवा या 464 जागांसाठी अप्लाय करता येईल. भरपूर कॅन्डिडेट या ठिकाणी मित्रांनो एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. सो पदांचं नाव, क्वालिफिकेशन, वॅकन्सीज मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे बघा, एज लिमिट या ठिकाणी कशा प्रकारे राहणार आहे पदांसाठी. ज्युनियर मॅनेजरला 18 ते 30 वर्ष राहील, एक्झिक्युटिव्हला 18 ते 30 वर्ष राहील, MTSला 18 ते 33 वर्ष राहणार आहे. अगेन एज लिमिट जर बघितला तर ओपनसाठीच भरपूर त्यांनी दिलेला आहे. ओपनसाठी MTS पदासाठी 18 ते 33 वर्ष एज लिमिट त्यांनी सांगितलं आहे. यामध्ये 5 वर्षाचं रिलॅक्सेशन सर्व पदांसाठी SC STला, 3 वर्ष OBC NCLला आणि 10 वर्ष, 15 वर्ष आणि जे कॅटेगरी वाईज विश्लेषण आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता. एज तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे 1/7/2025ला. त्यानंतर बघा पुढे यासाठी सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे राहणार आहे प्रत्येक पदासाठी. तर ज्युनियर मॅनेजर फायनान्सला CBT 1 होईल, CBT 2 होणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट होईल. एक्झिक्युटिव्ह पदासाठी जे काय असतील त्यामध्ये सुद्धा जे बघू शकता तुम्ही कॉम्प्युटर बेस्ड 1, कॉम्प्युटर बेस्ड 2 या दोन टेस्ट होतील. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट राहील. त्यानंतर MTS पदासाठी मात्र document stage 1 exam, stage 2 exam, त्यानंतर फिजिकल टेस्ट सुद्धा होणार आहे, ज्याबाबतची माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट या ठिकाणी राहील. एक्झाम फेज 1ची जे असणार आहे त्यामध्ये mathematics, numerical ability, general awareness, general science, logical reasoning, general intelligence, knowledge about railways, DFCCIL याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला असणार आहेत 100 मार्कांसाठी. यासाठी प्रिपरेशन करायचे आहे. अर्थात मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगत आहे, डिटेलमध्ये अधिक माहिती नोटिफिकेशनमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे, सिलेबस ऑलरेडी अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता बघा या ठिकाणी मित्रांनो एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे राहणार आहे ज्या ठिकाणी तुम्ही CBT देऊ शकता, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. तर महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी राहील, प्लस नाशिक या ठिकाणी आहे, नागपूर या ठिकाणी आहे आणि पुणे ही एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेली आहेत. त्यामुळे भरपूर एक्झाम सेंटर आहेत महाराष्ट्रामध्ये. 4 ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर्स दिलेले आहेत. इतर जे स्टेट्स आहेत त्याच्या कम्पेअर्ड महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी आहेत मित्रांनो एक्झाम सेंटर्स, त्या ठिकाणी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो ॲप्लिकेशन फी अप्लाय करण्यासाठी ज्युनियर मॅनेजर एक्झिक्युटिव्ह पदांसाठी, ज्यामध्ये पण ओपन आणि ओबीसीला 1000 रुपये फॉर्म फी राहील. MTS पदासाठी ओपन ओबीसीला 500 रुपये फॉर्म फी या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये SC, ST, handicap, ex-serviceman, transgender candidate असतील तर तुम्हाला एक्झम्प्ट केलेला आहे फी भरण्यापासून. However, they have to indicate their caste. तुम्हाला जे आहे ते ऑनलाईन अप्लाय करताना त्या ठिकाणी फिलअप करताना मेन्शन करायचे, जेणेकरून तुम्हाला हे जे रिलॅक्सेशन आहे फीचं ते मिळेल. त्यामध्ये SCमध्ये असाल, STमध्ये असाल, हँडिकॅप असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा ट्रान्सजेंडर असाल तर तुम्हाला या ठिकाणी एक्झम्प्ट फीमधून केलेलं आहे. आता यासाठी अप्लाय कशा प्रकारे करायचं? तर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला DFCCILच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. 18 जानेवारीपासून 16 फेब्रुवारी 2025पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल. अर्थात यामध्ये विंडो ऑफ करेक्शन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे 23 ते 27 फेब्रुवारी. मात्र त्यासाठी 100 रुपीज एक्स्ट्रा तुम्हाला फिलअप करावे लागतील, भरावे लागतील. मात्र अर्ज करतानाच प्रॉपरली भरणे आवश्यक आहे. यासाठी शेड्यूल 1 एक्झाम ही एप्रिल 2025मध्ये होईल. टेंटेटिव्ह डेट्स त्यांनी दिलेले आहेत. स्टेज 2 ऑगस्ट 2025मध्ये होईल. ऑक्टोबर नोव्हेंबर 2025मध्ये तुमची या ठिकाणी फिजिकल टेस्ट होईल असेही मेन्शन केलेलं आहे. सो या डेट्स लक्षात घ्यावा आणि यानुसार तुम्ही प्रिपरेशन करू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, नक्की अर्ज या ठिकाणी करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.